Hello friends, welcome to my channel S D publication. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळत जाईल. तर चला, आज आपण एक महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत, ते म्हणजे कर्कवृत्त. कर्कवृत्त हे किती राज्यातून जाते? कर्कवृत्त हे कर्कवृत्त म्हणजेच काय आणि कर्कवृत्त हे किती राज्यामधून जाते? तुम्ही मला तुम्हाला जर येत असेल तर तुम्ही मला लगेच कमेंटमध्ये सांगा कर्कवृत्त म्हणजेच काय व कर्कवृत्त हे भारतातील किती राज्यामधून जाते व त्या राज्यांची नावे. तर चला आता आपण बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, इथे आहे पूर्ण जगाचा नकाशा. हे मी ॲटलसमधून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला लगेच कळून जाईल. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे आहे आपला भारत देश आणि इथे इथेही हे बघा, इथे बांगलादेश आणि इथे आहे हे कर्कवृत्त दिसते, कर्कवृत्त ही रेषा आहे. तर सर्वात पहिले म्हणजे कर्कवृत्त हे काय आहे? तर कर्कवृत्त हे अक्षवृत्त आहे. अक्षवृत्त म्हणजे अवरून आपल्या आपण लक्षात ठेवायचं आहे, आडव्या रेषांना अक्षवृत्त असे म्हणतात आणि उभ्या रेषांना रेष रेखावृत्त असे म्हणतात. तर आपल्याला असा परीक्षेमध्ये प्रश्न येतो की झिरो अंशचे अक्षवृत्त कोणते, तर ते आहे विषुववृत्त. हे बघा, झिरो डिग्री सेल्सिअसचे अक्षवृत्त कोणते, तर विषुववृत्त. म्हणजे सर्वात मोठे अक्षवृत्त म्हणजेच विषुववृत्त असा पण त्याचा अर्थ होतो. आता आपण बघूया, ज्या उत्तरेकडे जातात त्या रेषांना कर्कवृत्त असे म्हणतात आणि ज्या विषुववृत्तापासून दक्षिणेकडे असतात त्यांना मकरवृत्त असे म्हणतात. तर कर्कवृत्त हे साडे तेवीस अंश डिग्री सेल्सिअसला असतात. आता आपण बघूयात की भारताच्या नकाशामध्ये एवढे समजले तुम्हाला. त्यानंतर आता आपण बघूया भारताचा नकाशा. एवढा मोबाईलमध्ये दिसणार नाही आहे, पण जेवढा होईल तेवढा. हे बघा, इथे जम्मू काश्मीरपासनं राजस्थान, गुजरात हे भारताचे शेवटचे टोक. आता आपण बघूयात विद्यार्थी मित्रांनो की, आणि तुम्हाला मी यावरती छानसे ट्रिक सांगणार आहे जेणेकरून तुमच्या लगेच लक्षात राहील की अक्ष कर्कवृत्त किती आहे व कर्कवृत्त हे भारतातील किती राज्यामधून जाते व ते कोणकोणते, आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ते अगदी तुमच्या लक्षात राहील अशी जबरदस्त अशी ट्रिक सांगणार आहे जे, तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता एकदा नक्कीच मन लावून बघा. आता तुम्ही बघा, इथे आहे, हे बघा, इथे कर्कवृत्त कर्कवृत्त आहे इथे. तर इथे तुम्ही बघू शकता, हे बघा कर्करेषा साडे तेवीस अंश म्हणजे तेवीस पॉईंट पाच अंशला विषुववृत्तापासून उत्तरेकडे कर्कवृत्त रेषा आहे आणि विषुववृत्तापासून दक्षिणेकडे मकरवृत्त आहे. तर आता आपण बघणार आहोत की कर्कवृत्त हे भारताच्या किती राज्यामधून जाते. तर आता हे बघा, पहिले आहे गुजरात, गुजरात, त्यानंतर राजस्थानचा दक्षिणेकडील भाग, थोडा राजस्थानमधून कर्कवृत्त गेलेला आहे थोड्या भागामधून. त्यानंतर हे एक झाले गुजरात, त्यानंतर राजस्थान. आता आपण बघूयात मध्य प्रदेश. हे बघा मध्य प्रदेश, इथनं हे पूर्ण कर्कवृत्त गेलेले आहे. त्यानंतर इथे आहे छत्तीसगड, छत्तीसगडचे उत्तरेकडील टोक, इथे आपण जसे बघितले राजस्थानचे दक्षिणेकडील टोक आणि इथे आहे छत्तीसगडचे उत्तरेकडील टोकामधून कर्कवृत्त रेषा गेलेली आहे. नंतर आहे झारखंड, नंतर कुठली रेषा आहे, नंतर कुठले राज्य आहे तर झारखंड. त्यानंतर आहे पश्चिम बंगाल. आता आपण बघूयात नंतरचे कोणते आहे, तर हे बघा त्रिपुरा, त्रिपुराची राजधानी इथे आगरतळा आहे, आग त्रिपुरामधनं सुद्धा गेलेले आहे. त्यानंतर आहे शेवटचे म्हणजेच कोणते, मिझोरम. आता आपण टोटल बघूयात किती आहेत, तर गुजरात एक, राजस्थान दोन, मध्य प्रदेश तीन, छत्तीसगड चार, झारखंड पाच, पश्चिम बंगाल सहा, त्रिपुरा सात आणि मिझोरम आठ. तर आता आपण आपण कुठून कोणाचे ऐकून सांगितले का नाही, आपण पूर्ण स्पष्टीकरणासह ब बघितले आहे की किती राज्यातून गेलेले आहे आणि कर्कवृत्त म्हणजेच काय. तर आता आपण लिहून घेऊयात कर्कवृत्त ट्रिक्स. तर सुरुवात पहिले अगोदर आपण बघूयात कर्कवृत्त म्हणजेच काय. तर कर्कवृत्ताचा समावेश, कर्कवृत्त कर्कवृत्ताचा समावेश विषुववृत्ताच्या विषुववृत्ताच्या कर्कवृत्ताचा समावेश विषुववृत्ताच्या उत्तरेकडील उत्तरेकडील भागामध्ये होतो, उत्तरेकडील भागाच्या अक्षवृत्तामध्ये.
अक्षवृत्तामध्ये. तर आता आपण बघितले, आपण काउंटसुद्धा केले आणि कोणते कोणते राज्य आहे. तर कर्कवृत्त हे कर्कवृत्त हे भारताच्या कर्कवृत्त हे भारताच्या भारताच्या मध्यभागातून मध्यभागातून आठ राज्यातून कर्कवृत्त जाते. कर्कवृत्त भारताच्या मध्यभागातून एकूण आठ राज्यातून जाते. आता ती आठ राज्य कुठली कुठली आहेत तर आपण लिहूयात. एक नंबरला आहे, एक नंबरला आपण आपण सिरियल वाईज जाऊया. सुरुवातीला आपण बघितले होते गुजरात. विद्यार्थी मित्रांनो, आपण यावरती सुरुवातीला मी तुम्हाला नकाशा दाखवला की जगाचा नकाशा, त्यामध्ये आपला भारत कुठे आहे, त्यानंतर कर्कवृत्त आणि विषुववृत्त, त्यानंतर मी तुम्हाला भारताचा नकाशा दाखवला, त्यावरून पण तुम्हाला डाय नकाशाच्या माध्यमातून क्लिअर केले की म कर्कवृत्त कोणत्या कोणत्या राज्यातून जाते. तर आपण लिहून घेऊयात. तर पहिले आहे गुजरात, नंतर राजस्थानचा दक्षिणेकडील भागातूनच कर्कवृत्त गेलेले आहे राजस्थान, त्यानंतर मध्य प्रदेश, त्यानंतर आहे मध्य प्रदेश, नंतर कुठले आहे विद्यार्थी मित्रांनो, छत्तीसगडचा उत्तरेकडील भाग, छत्तीसगडच्या उत्तरेकडील भागातून कर्कवृत्त गेलेले आहे. नंतर आहे झारखंड, झारखंड, त्यानंतर आहे सहा नंबरला पश्चिम बंगाल, सहा नंबरला आहे पश्चिम बंगाल, तर सात नंबरला आहे त्रिपुरा आणि आठ नंबरला आहे मिझोरम. तर कर्कवृत्त हे विषुववृत्ताच्या उत्तरेकडील भागाच्या अक्षवृत्तामध्ये असते आणि कर्कवृत्त भारताच्या मध्यभागातून एकूण आठ राज्यातून जाते. तर ते राज्य कुठली कुठली आहेत तर गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, त्रिपुरा व मिझोरम.
आत्ता आपण यावरती एक जबरदस्त अशी ट्रिक्स बघणार आहोत, जेणेकरून तुमच्या परीक्षेमध्ये एकही मार्क्स जाता कामा नये. समजा तुम्हाला ऑप्शन दिले छत्तीसगड, झारखंड, मिझोरम आणि त्रिप आणि ओडिसा, तर त्यापैकी तुम्हाला समजले पाहिजे विद्यार्थी मित्रांनो की छत्तीसगड, रा झारखंड आणि मिझोरम या तीनही राज्यातून, म्हणजे त्या ऑप्शनपैकी तीन राज्यातून कर्कवृत्त जाते व ओडिसा या राज्यातून कर्कवृत्त जात नाही. तर हे आपण लक्षात कसे ठेवणार यासाठी एक छानशी ट्रिक्स सांगित सांगत आहे मी तुम्हाला. तर आपली ट्रिक्स आहे विद्यार्थी मित्रांनो, मित्र माझा राघू छाप. आपली ट्रिक्स काय आहे? मित्र माझा राघू छाप. तर आता आपण याचं ॲनालिसिस करूया की याचं काय होतं. हे आपण वाक्यामध्ये लिहिलेलं आहे लक्षात ठेवण्यासाठी. तर मी म्हणजेच काय, तर मी म्हणजेच मिझोराम. तर मी म्हणजेच काय, तर मिझोरम. त्यानंतर त्र म्हणजेच काय, तर त्र म्हणजेच त्रिपुरा. त्यानंतर मा म्हणजेच काय, तर मा म्हणजेच मध्य प्रदेश, मध्य प्रदेश. आणि झा म्हणजेच काय, तर झारखंड. त्यानंतर रा म्हणजेच काय, तर रा म्हणजेच राजस्थान, रा म्हणजेच काय, तर राजस्थान. ग म्हणजेच काय, तर गुजरात, ग म्हणजेच काय, तर गुजरात. आणि छ म्हणजेच काय, छा म्हणजेच काय, तर छत्तीसगड, छ म्हणजेच छत्तीसगड. आणि प म्हणजेच काय, तर आपला पश्चिम बंगाल. तर प म्हणजेच काय, पश्चिम बंगाल. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा सांगते, मित्र माझा राघू छाप. एस डी पब्लिकेशनच्या सगळ्या व्ह्युअर्सना ही माझी ट्रिक्स कशी वाटली ही तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला अजून कुठल्या टॉपिक्सवरती ट्रिक्स हव्या आहेत ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला यासाठी मग यासाठी तुम्ही लाईक शेअर करा व एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा.
व तुमच्या इतर मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना याचा फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला अशी छोटीशी ट्रिक सांगितलेली आहे, त्यामध्ये असं खूप साऱ्या अशा गोष्टी ॲड नाही केलेल्या आहे की जणू तुम्हाला लक्षात राहणार नाही, एखादी गोष्ट नाही सांगितलेली, काही नाही. आठ अक्षरं आहेत आणि आठ राज्यातून गेलेली आहे. ते आठ राज्य त्यांच्या पहिल्या पहिल्या अक्षरावरूनच म म्हणजेच काय तर मिझोरम, त्र म्हणजेच काय तर त्रिपुरा, म म्हणजेच मध्य प्रदेश, झ म्हणजेच झारखंड, र म्हणजेच राजस्थान, ग म्हणजेच गुजरात, छ म्हणजेच छत्तीसगड आणि प म्हणजेच पश्चिम बंगाल. अशा तुम्ही मला कमेंट करा जे मला अजून नवीन नव नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते.
जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर एस डी पब्लिकेशन या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ॲक्टिव्ह करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.